India TV9 news Maharashtra.
Akhil Bharat Padmashali Yuvjan Sangam राष्ट्रीय अध्यक्ष, भाजपचे युवा नेता श्रीनिवास संगा हे MH 13 EF 1313 या फॉर्च्युनर चारचाकी वाहनातून मंगळवारी मुंबईवरून सोलापूरला येत असताना रात्री 12:45च्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर चिखली गावाजवळ त्यांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भयानक होता की चारचाकी वाहनाचा चेंदामेंदा झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा हे किरकोळ जखमी झाले आहेत. एवढेच नव्हे तर त्याच ठिकाणी त्याचवेळी स्विफ्ट डिझायर या वाहनाचा सुद्धा अपघात झाला. सुदैवाने त्या अपघातातही कोणाचीही कोणतीही जीवितहानी झाली नाही. गेल्या अनेक दिवसांपासून सोलापूर पुणे महामार्गावर रस्त्याचे काम चालू असून या ठिकाणी सुरक्षेसाठी आवश्यक ती उपाययोजना, रस्ते कामाचे बोर्ड लावणे आवश्यक असताना सुद्धा लावले नसल्याने गेल्या 8-10 दिवसांपासून या ठिकाणी अनेक अपघात झाले असून या अपघाताला सर्वस्वी जबाबदार रस्ते कॉन्ट्रॅक्टरच असल्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी अपघात वाहनधारकाची आहे. एकीकडे केंद्र सरकार रस्ते अपघात कमी करण्यासाठी कोट्यवधी निधी खर्च करून उपाययोजना, जनजागृती करत असताना मात्र दुसरीकडे रस्ते कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे अपघाताचे सत्र सुरूच आहे.